Morshi Warud महामार्गावर दोन गाड्यांच्या समोरासमोर झालेल्या धडकेत नऊ जण गंभीर जखमी झाले असून त्यातील तीन जणांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना पुढील उपचारार्थ जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती येथे पाठविण्यात आले आहे. सतरा सप्टेंबर रोजी दुपारी साडेचार वाजताच्या सुमारास मोर्शीपासून सात किलोमीटर अंतरावरील दापोरी येथे क्रुझर कंपनीच्या एम एच वीस बी ए छेचाळीस छप्पन या क्रमांकाच्या गाडीने संत्रा तोडीचे मजूर घेऊन जात असताना विरुद्ध दिशेने येणाऱ्या शेवरलेट कंपनीच्या एम एच अठ्ठेचाळीस एफ पंचेचाळीस अठ्याहत्तर क्रमांकाच्या एन्जॉय या वाहनाला झालेल्या धडकेत पियुष काळे, सुभाष शुक्ला, बस्तीराम उईके, रामदेव उईके, मंगेश उईके, निलेश कडू, राजू धुर्वे, हंसलाल धुर्वे, सुभाष यादव हे नऊ जण गंभीररित्या जखमी झाले. त्यापैकी तिघांना गंभीर अवस्थेत अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठविण्यात आले आहे. दोन्ही वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास मोर्शी पोलीस करीत आहे. अपघाताची तीव्रता इतकी भयानक होती की काही काळाकरिता रस्त्यावरील वाहतूक खोळंबली होती. संजय गारपवार, विदर्भ न्यूज, मोर्शी.